श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण करोडोच्या कर्जातून सुद्धा आपली मुक्तताही होणार आहे. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्हाला वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घेऊ शकतात. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा चंदनाने तुम्हाला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तुम्हाला अर्पण करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळशीचं एक एक पत्र आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. हा उपाय तुम्ही कामिका एकादशीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आता हा उपाय तुम्हाला का करायचा आहे, तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो की स्वतःचं घर असावं, स्वतःची गाडी असावी आणि त्याकरता आपण कर्जसुद्धा घेतो. पण बऱ्याचदा ते कर्ज घेतल्यानंतर आपल्याला ते फेडायला जमत नाही, कर्जाचा डोंगर होतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे मोठ्यात मोठं कर्जसुद्धा फेडण्याकरता तुम्हाला मदतही मिळे मिळेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर जर तुम्ही कोणाला पैसे उसने दिलेले असतील आणि तो पैसे तुम्हाला परत देत नसेल तर हा उपाय केल्यामुळे ज्याने तुमचे पैसे घेतले तो तुम्हाला स्वतःहून पैसे ते आणून देईल. ह्या उपायाकरता आपल्याला अगदी दोन चमचे ऊसाचा रस हा लागणार आहे. ऊस हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला तुम्हाला ऊसाचा रस नाही भेटला तर मग काय करायचं, मग तुम्हाला दोन चमचे भर जे आहे गाईचं कच्चं दूध लागणार आहे. आता ह्या दोनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही घेतली तरीही चालणार आहे. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपल्याला तुळशी मातेजवळ करायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष राहत नाही. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून तुळशीची पूजाही करायची. तर आपल्याला काय करायचं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा, त्याचबरोबर दोन चमचे ऊसाचा रस किंवा गाईचं कच्चं दूध, ह्या दोनपैकी कोणतीही एक वस्तू घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा ह्या घ्यायच्या ताटामध्ये आणि आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला तुळशीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, पण ते लांबून, कारण एकादशी तिथीला आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो, तिला जल अर्पण करायचं नसतं. त्याचबरोबर तुळशीची पत्रसुद्धा आपल्याला तोडायची नसतात, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मी आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं श्रीहरी विष्णूंकरता निर्जला व्रत असताना जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला, जल अर्पण केलं गेलं किंवा पत्र तोडली गेली तर त्यामुळे आपल्याला दोष हे लागत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणून आपल्याला जो पण उपाय करायचा आहे तो दुरूनच करायचा आहे. तर आपल्याला दुरूनच माता तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत.
त्याचबरोबर जो शुद्ध गाईचा दिवा आहे तो सुद्धा आपल्याला तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे दोन चमचे आपण ऊसाचा रस आहे तो आपल्याला तुळशीच्या मुळांजवळ अर्पण करायचा. अर्पण करताना सुद्धा काळजी घ्यायची की आपल्याला तुळशीला स्पर्श हा झाला नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकादशी तिथीला त्याचबरोबर पंचमी तिथीला तुळशीला उसाचा रस अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर आपण या दिवशी उसाचा रस अर्पण केला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता ही मिळत असते. अर्थात काय, तर आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागते, ज्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे कर्ज झाले ते फेडण्यामध्ये मदत ही मिळत असते. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून तुळशी मातेला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये जे झालेलं कर्ज आहे किंवा कोणी आपल्याला आपल्याकडनं घेतलेले पैसे परत देत नसेल तर त्याच्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील, समस्या असतील त्या आपल्याला मनोभावे माता तुळशीला बोलायच्या आहेत. ही तर सर्व सेवा आपल्याला सकाळी करायची. त्याचबरोबर संध्याकाळी जी आपण देवपूजा करून घेणार तेव्हा आपल्याला तुळशी मातेजवळ पुन्हा एकदा दिवा लावायचा. त्या दिव्यामध्ये दोन लवंगा आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि त्यानंतर तुळशी मातेजवळ बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ज्या भक्तावर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याच्या घरामध्ये कधीही दारिद्र्य किंवा कर्ज हे राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.